नमस्कार, मी सत्येंद्र रवींद्र पाटील, राहणार पालघर, मुंबई. शंकर महाराजांचे अनुभव आणि त्यांचा सहवास, त्यांचे जे लीला त्यांनी ज्या घडवल्या, त्यांचा अनुभव सांगणं, शब्दात सांगणं मला तरी खूपच कठीण आहे. दरवर्षी गुरुपौर्णिमेला आम्ही अक्कलकोटला असायचो, कारण अक्कलकोट स्वामींना नित्य मागणी असायची की आमचे गुरु आम्हाला मिळाला हवे. ही सेम मागणी आम्ही गजानन महाराजांकडे सुद्धा करायचो. आणि हळूहळू करता शंकर महाराज आम्हाला गुरुरूपात कधी प्राप्त झाले तेच कळालं. खूप सारे अनुभव दिलेत त्यांनी. गिरनार वारीमध्ये सुद्धा त्यांनी आमची मदत केली. अक्षरशः गिरनार वारीला जाताना शंकर महाराजांचे जे छोटं मंदिर आहे, तिथला जो रात्री 11:15 ते 11:30च्या दरम्यानचा जो आम्हाला अनुभव आहे त्यांचा विलक्षण आहे. आम्ही फक्त 6 जण होते. आम्ही प्रथेप्रमाणे त्यांना नैवेद्य आणि शॉल घेऊन गेलो होतो, ती वाहिली. आणि जसं शंकरगीतेमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की जिथं सुगंध तिथं माझं वास्तव्य कायम असतं, त्याप्रमाणे तिथं अष्टगंधाचा सुगंधाचा जो मनमोहक आणि अतिशय विलक्षण अनुभव त्यांनी आम्हाला दिला होता. परत तेच नव्हे, अजून भरपूर असे अनुभव आहेत की मला तरी एका वेळी एक असं आठवडं पण कठीण झालेलं आहे. आणि गुरुमूर्ती आमच्या आयुष्यात आलेले आहेत, आमचे गुरु आम्हाला मिळालेले आहेत. आणि ह्याचमुळे जक्कलचा मला आणि शुभराय मठात येण्याची इच्छा अतितीव्र झाली. आम्ही पूर्वी नेहमी सोलापूर स्टेशनमध्ये सिद्धेश्वर मंदिरात एक एक दीड दीड दोन दोन तास यायचो. पण म्हणतात की गुरु तुमच्या आयुष्यात येण्याची वेळ असते आणि शिष्य गुरु निवडतात, आणि त्याप्रमाणे अशा घटना घडल्या की खूपच म्हणजे शब्दात सांगणं कठीणच आहे. आणि गुरुमाऊलींना, शंकर महाराजांना आणि शुभराय महाराजांना एकच मागणं आहे की आम्हाला तुमचा वरदहस्त, तुमचे कृपा हस्त आमच्या आणि आमच्या कुटुंबावर आणि या संपूर्ण जगावर कायम राहो.